शहरात मुन्नाभाई एमबीबीएस डॉक्टरांचा धुमाकूळ, की कुठलीही डिग्री नसताना सर्रास चालवतात वैद्यकीय व्यवसाय. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये बोगस मूळव्याध डॉक्टरांविरुद्ध कार्यवाहीच्या घटना घडल्या आहेत. उदाहरणार्थ पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद आणि नाशिक येथे आरोग्य विभाग आणि पोलिसांनी बनावट डॉक्टरांविरुद्ध कठोर पावले उचलली आहेत. या कार्यवाहीमध्ये बोगस डॉक्टरांच्या क्लिनिकवर छापे टाकणे, त्यांना अटक करणे आणि त्यांच्या बेकायदेशीर वैद्यकीय प्रॅक्टिसला थांबविणे यांचा समावेश आहे. असाच काहीसा प्रकार जळगाव जिल्ह्यात सुद्धा चालू आहे. जळगाव शहरात तर मूळव्याध बरा करण्याच्या नावाखाली परराज्यातून आलेल्या बंगाली बाबूंनी ठिकठिकाणी आपले क्लिनिक उघडून ठेवले आहे. मूळव्याधाच्या असह्य त्रासाला कंटाळून अखेर रोगी या बंगाली बाबूंच्या मोठमोठ्या आश्वासनांना बळी पडतो व त्यांच्या भूलथापांचा शिकार होतो. जळगाव शहरात शाहूनगरला लागून असलेल्या रस्त्यावर नागमाता क्लिनिक आहे. येथील स्वयंघोषित डॉक्टर तर आपण पत्रकार असल्याचा दावा देखील करत आहे. तसेच माझे व माझ्या परिवाराचे खूप मोठे राजकीय संबंध असून माझे कोणी काहीच बिघडवू शकत नसल्याची तंबी भरत असल्याचे कळते. या स्वयंघोषित डॉक्टरला एका साप्ताहिक वृत्तपत्राच्या व स्वतःला कुठल्या तरी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सांगून त्याने या बंगाली डॉक्टरला बनावट ओळखपत्र देखील दिले आहे. ते या क्लिनिकच्या समोरील बाजूस लावलेले आहे, जेणेकरून या बंगाली बाबूंना पत्रकार समजून कोणी त्रास देणार नाही. शैक्षणिक पात्रता नसतानाही मूळव्याध, भगंदर यासारख्या इतर विविध आजारांवर उपचार करणाऱ्या या बंगाली डॉक्टरवर महापालिकेच्या आरोग्य विभागाने कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. बहुतेक वेळा इतर पॅथीचे शिक्षण घेतलेले हे व्यक्ती असतात, तर काही मान्यताप्राप्त डॉक्टरांच्या हाताखाली काम केलेले कंपाऊंडरही असतात. परंतु नंतर ते स्वतःला डॉक्टर म्हणून घेत स्वतःचे क्लिनिक थाटून उपचार करायला लागतात. जळगाव शहरात चित्रा चौकाला लागून भीमसिंग मार्केटमध्ये, जुने जळगाव येथील भीमनगरला लागून तसेच बिलपुरा पोलीस चौकी समोरील बाजूस देखील असे बंगाली बाबूंचे क्लिनिक आहेत. नागरिकांनीही बोगस डॉक्टरांसंबंधी कोणतीही माहिती कळाल्यास महापालिकेच्या आरोग्य विभागाशी संपर्क साधावा व अशा बोगस डॉक्टरांचा पर्दाफाश करावा असे आवाहन करण्यात येत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.